आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ते त्या भागात कार्य करत असेपर्यंत एकस्तर वेतन श्रेणी देण्यात यावी असा शासनाचा जी आर आहे. परंतु सध्या शासनाला याचा विसर पडलेला दिसत आहे, कारण सातव्या वेतन आयोगात एकस्तरप्रमाणे वेतन निश्चिती शासनाने अद्यापपर्यंत केलेली नाही किंवा त्याबाबत कोणत्याही मार्गदर्शक सूचना या दिलेल्या नाही. आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एकस्तर लागू हवा याबाबतचं या जी आरात नेमके काय म्हटले आहे ते एकदा बघाच. आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांना एकस्तर वेतन श्रेणी मंजूर करण्याबाबतच्या या पत्रात नेमके काय म्हटले आहे याचा सारांश बघूया. महत्त्वाचं म्हणजे याबाबत असे नमूद करण्यात येते की प्रस्तुत प्रकरणाच्या अनुषंगाने आपल्या अधिपत्याखालील आदिवासी व नक्षलग्रस्त भागात कार्यरत असेपर्यंत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या क्रमांक टी आर एफ दोन हजार प्रकरण बारा दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार दोनच्या शासन निर्णयानुसार तसेच माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार एकस्तर वेतन श्रेणी व वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ मंजूर करण्यात यावा ही विनंती. सना भंडारकर, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र. म्हणजेच खंडपीठ उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर यांनी सुद्धा आदेशित केलेले आहे की जोपर्यंत अधिकारी आणि कर्मचारी हा आदिवासी आणि नक्षलग्रस्त भागात आहे तोपर्यंत त्यांना एकस्तर वेतन श्रेणीचा लाभ हा देण्यात यावा. त्याच अनुषंगाने सातव्या वेतन आयोगात सुद्धा लवकरात लवकर त्याबाबत वेतन निश्चित करावी असे शासनाने आदेशित करावे. आपल्या हक्काची एकस्तर वेतन श्रेणी मिळावी याकरिता जुनी पेन्शन हक्क संघटनेचे मुलूक मैदानी तोप असलेले राज्याध्यक्ष वितेशजी खांडेकर सर यांच्या नेतृत्वाखाली एक टीम आज गोंदिया जिल्हा परिषदेला गेली होती आणि तिथे त्यांनी एकस्तर वेतन श्रेणी लवकरात लवकर लागू करावी याबाबतचे निवेदन दिले. त्या निवेदनात त्यांनी नेमके काय काय म्हटले आहे ते बघूया. एकस्तर वेतन श्रेणीनुसार वेतन निश्चिती करा. वडेगाव गोंदिया जिल्ह्यातील सर्व शिक्षकांची वेतन निश्चिती एकस्तर वेतन श्रेणीनुसार करण्यात यावी. यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर एम राजा दयानिधी यांच्याशी चर्चा करून बुधवारी निवेदन देण्यात आले. शासन सेवेत दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या नक्षलग्रस्त भागात कार्यरत कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती करताना ते एकस्तर वेतन श्रेणी शिवाय केल्यास कर्मचाऱ्यांचे वेतन हे विद्यमान वेतनापेक्षा कमी होते. ही वस्तुस्थिती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी दयानिधी यांनी शिक्षणाधिकारी व मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून ही समस्या लवकरच मार्गी लावण्याचे आश्वासन हे दिले आहे. जुनी पेन्शन हक्क संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप सोमवंशी, जिल्हाध्यक्ष राज कडाव, जिल्हा सचिव सचिन राठोड, जिल्हा कोषाध्यक्ष प्रवीण सरगर, जिल्हा सहकार्याध्यक्ष मुकेश रहांगडे रहांगडाले आदींनी याबाबत निवेदन हे दिले आहे. एकीकडे नांदेड जिल्हा परिषदेला सातव्या वेतन आयोगात एकस्तरनुसार वेतन निश्चिती झाली असतानाच राज्यातील इतर जिल्ह्यात एकस्तरनुसार वेतन निश्चित करण्यास नेमकी अडचणी कोणत्या असे प्रश्न सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना पडले आहे. तेव्हा तेव्हा गोंदियाच्या या धर्तीवर जुनी पेन्शन हक्क संघटनेचे राज्याध्यक्ष वितेशजी खांडेकर यांना विनंती आहे की त्यांनी ज्याप्रमाणे गोंदिया येथे निवेदन दिले त्याचप्रमाणे राज्यातील जेथे जेथे आदिवासी आणि नक्षलग्रस्त भाग आहे तेथे सुद्धा अशा प्रकारचे निवेदन देण्यात यावे, याकरिता आपण प्रयत्न करावा आणि आपल्या हक्काची एकस्तर वेतन श्रेणी ही कर्मचाऱ्यांना मिळवून देण्यास हातभार लावावा. मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटली असेल आणि अशाच प्रकारचे नवीन अपडेट पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर जरूर करा. धन्यवाद.